आज आपण एका अशा गुन्ह्याची कहाणी पाहणार आहोत जी अक्षरशः हादरून टाकते. शीला बेलिशची हत्या. ही फक्त एक हत्या नव्हती, तर नियंत्रणाच्या वेडापायी रचलेला एक थंड डोक्याचा कट होता.
या केसच्या तपास करणाऱ्या एफ बी I एजंटच्या तोंडून निघालेले हे शब्द ऐका: "माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मी अशा व्यक्तीला भेटलो ज्याचा मला खरोखर खूप राग आला होता." आता विचार करा, एफ बी I एजंटला इतका राग यायला लावणारा तो माणूस कोण असेल? ह्याच वाक्यातून या केसची गंभीरता आपल्या लक्षात येते.
चला, मागे जाऊया सात नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव. ठिकाण होतं Floridaतलं सारासोटा. एका सामान्य वाटणाऱ्या दिवशी एका घरात असं काहीतरी घडलं जे सगळ्यांना हादरून टाकणार होतं. इथेच पस्तीस वर्षांच्या शीला बेलिश यांची त्यांच्याच घरात निर्घृण हत्या झाली.
आणि ही गोष्ट सगळ्यात आधी कोणाच्या लक्षात आली? तर शीलाच्याच तेरा वर्षांच्या मुलीच्या, स्टीवीच्या. ती शाळेतून घरी आली आणि घरातलं दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिची तेवीस महिन्यांची, म्हणजे दोन वर्षांपेक्षाही लहान चार जुळी भावंड घरात एकटीच रडत होती आणि त्यांच्या केसांमध्ये रक्त लागलं होतं.
जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना जे दिसलं ते खूपच विचलित करणारं होतं. शीलाचा मृतदेह किचनच्या फरशीवर होता आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे मृतदेहाच्या आजूबाजूला लहान लहान रक्ताने माखलेली पावलं होती, तिच्या त्या चिमुकल्या मुलांची. म्हणजे त्या लहान मुलांनी आपल्या डोळ्यांनी आईची हत्या पाहिली होती. शीलाने प्रतिकार करण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण मारेकरी जास्तच क्रूर निघाला. बरं, इतकं क्रूर कृत्य कोण करू शकतं? हाच प्रश्न पोलिसांसमोर होता आणि इथूनच तपासाला सुरुवात झाली. पण सुरुवातीलाच त्यांच्यासमोर एक मोठं आव्हान उभं होतं.
पोलिसांना एक गोष्ट लगेच लक्षात आली. घरात कुठेही जबरदस्ती घुसखोरीची चिन्ह नव्हती. दार तोडलेले नाही, खिडकी फोडलेली नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच होता, मारेकरी ओळखीचा होता. शीलाने स्वतःच त्याला घरात घेतलं असणार.
साहजिकच पोलिसांचा पहिला संशय जवळच्या लोकांवर गेला. तिचा नवरा जेमी बेलिश, मग एक पूलमॅन होता जो तिथे कामाला यायचा आणि हो, तिचा पहिला नवरा ॲलन ब्लॅकथॉर्न. पण प्रॉब्लेम असा होता की या तिघांकडेही पक्की अलिबी होती. साक्षीदार होते की ते त्यावेळी तिथे नव्हतेच. त्यामुळे तिघेही संशयाच्या भोवऱ्यातून बाहेर पडले.
आणि मग काय? पोलीस पुन्हा तिथेच आले जिथून सुरुवात केली होती. जवळचे सगळे संशयित सुटले आणि आता मारेकरी कोण आहे याचा काहीच पत्ता लागत नव्हता. केस अक्षरशः थांबली होती. पण म्हणतात ना, गुन्हा कितीही हुशारीने केला तरी काहीतरी धागा मागे राहतोच. ह्या केसमध्येही तसंच झालं. एका व्यक्तीच्या साध्या निरीक्षणाने या पूर्ण केसची दिशाच बदलून टाकली.
तिथे जवळच काम करणारा एक माळी होता, जेक मास्ट. त्याला एक संशयास्पद गाडी दिसली होती. त्याला थोडी भीती वाटली, पण त्याने एक हुशारीचं काम केलं. त्याने त्या गाडीचा लायसन्स प्लेट नंबर लक्षात ठेवला. पण कसा? तर त्याचं एक वाक्य बनून, "Yes, Bob and sixty two girls." एक साधंसं वाक्य, पण हेच वाक्य या केसचा सर्वात मोठा पुरावा ठरणार होतं.
पोलिसांनी तो नंबर घेतला, Y B R sixty two G. त्यांनी Florida च्या डीएमव्ही रेकॉर्डमध्ये शोधलं, पण काहीच सापडलं नाही. त्यांना वाटलं की हा धागाही निरुपयोगी ठरला. पण मग एका हुशार ऑफिसरला आठवलं की शीलाचा पूर्वाश्रमीचा नवरा ब्लॅकथॉर्न हा टेक्सासचा होता. त्यांनी तोच नंबर टेक्सासमध्ये शोधला आणि बिंगो, नंबर मॅच झाला.
ही गाडी होती जोई डेल टोरो नावाचा एका तेवीस वर्षांच्या तरुणाच्या नावावर. तो टेक्सासमध्ये राहणारा एक छोटा मोठा गुन्हेगार होता. पण इथेच तर खरी गंमत होती. या जोई डेल टोरोचा शीला बेलिशशी काहीही म्हणजे काहीही संबंध नव्हता. मग टेक्सासमधला हा माणूस Florida त शीलाच्या घराच्या आसपास काय करत होता? हे कोडं आता आणखीच गुंतागुंतीचं झालं होतं.
आणि मग हळूहळू पोलिसांना कळायला लागलं की हा फक्त एका व्यक्तीने केलेला खून नाहीये. यामागे एक मोठं षडयंत्र आहे, एक पूर्वनियोजित कट आहे.
पोलिसांनी डेल टोरोला पकडलं आणि त्याच्या गाडीची तपासणी केली आणि गाडीत त्यांना जणू काही खजिनाच सापडला. शीलाच्या घराचा नकाशा, तिचे डीएनए लागलेले कपडे, हत्येसाठी वापरलेली पिस्तूल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुन्ह्याच्या ठिकाणी सापडलेल्या बोटांच्या ठशाशी जुळणारा एक ठसा. आता डेलटोरो पूर्णपणे अडकला होता.
डेलटोरोला खाकी वर्दीचा हिसका दाखवताच तो पोपटासारखा बोलायला लागला. त्याने सगळं काही कबूल केलं आणि ह्या कटाची साखळीच उलगडली. हा एक मर्डर फॉर हायर प्लॉट होता. सगळ्यात वर एक सूत्रधार होता. त्याने एका मध्यस्थाला म्हणजे डॅनी रोचाला हे काम दिलं. रोचाने डेलटोरोचा चुलत भाऊ सॅमी गोन्झालेजला हाताशी धरलं आणि सॅमीने दहा हजार डॉलर्ससाठी जोई डेलटोरोला शीलाच्या हत्येची सुपारी दिली.
डेल टोरो, सॅमी, डॅनी हे सगळे तर फक्त प्यादे होते. खरा प्रश्न होता की या सगळ्यांच्या मागे कोण आहे? तो सूत्रधार कोण आहे ज्याने ही सगळी योजना आखली? चला तर मग या कटाच्या मूळ सूत्रधाराची ओळख करून घेऊया.
पोलिसांनी जेव्हा त्या मध्यस्थाला, डॅनी रोजाला विचारलं की त्याला पैसे कुठून मिळणार होते, तेव्हा एकच नाव समोर आलं. रोचाला एक नवीन स्पोर्ट्स बार उघडायचा होता आणि त्यासाठी पैसे देणार होता शीलाचा पहिला नवरा ॲलन ब्लॅकथॉर्न. आणि इथेच या कटाचा खरा चेहरा समोर आला.
हा ॲलन ब्लॅकथॉर्न बाहेरच्या जगासाठी एक करोडपती, यशस्वी व्यावसायिक होता. एक प्रेमळ वडील म्हणून त्याची ओळख होती. पण घराच्या चार भिंतींच्या आत त्याचं रूप पूर्णपणे वेगळं होतं. तो एक नियंत्रक, हिंसक आणि विकृत माणूस होता. शीलाचं वजन थोडं जरी वाढलं तरी तो तिला जेवण देत नसे, इतका तो क्रूर होता.
मग प्रश्न येतो की त्याने हे का केलं? दहा वर्षांच्या घटस्फोटाच्या आणि मुलांच्या कस्टडीच्या लढाईनंतर शीलाने दुसरं लग्न केलं. तिला चार जुळी मुलं झाली. ती आनंदी होती. आणि ब्लॅकथॉर्नसाठी याचा अर्थ एकच होता, त्याने शीलावरचं नियंत्रण गमावलं होतं. ती त्याच्या तावडीतून सुटली होती आणि हाच त्याचा अहंकार तो सहन करू शकला नाही.
त्याचं नियंत्रण गेलं, म्हणून त्याने तिचा जीवच घ्यायचं ठरवलं.
आता सूत्रधार तर सापडला होता, पण ब्लॅकथॉर्नसारख्या श्रीमंत आणि शक्तिशाली माणसाला तुरुंगात टाकणं सोपं नव्हतं. मग त्याला कायद्याच्या जाळ्यात कसं अडकवलं गेलं, ते पाहूया.
इथे कायद्याची एक हुशारीची खेळी कामी आली. हा कट रचला गेला होता टेक्ससमध्ये आणि खून झाला होता Floridaमध्ये. म्हणजे हा झाला एक आंतरराज्यीय गुन्हा आणि यामुळेच एफ बी I या केसमध्ये उतरू शकली. त्यांनी ब्लॅकथॉर्नवर घरगुती हिंसाचार करण्यासाठी आंतरराज्य प्रवास केल्याचा आरोप लावला.
आणि ब्लॅकथॉर्नच्या विरोधात शेवटचे आणि पक्के पुरावे मिळाले त्याच्याच घरातून. त्याच्या घरात शिलाच्या घराचा नकाशा सापडला आणि दुसरी गोष्ट म्हणजे मारेकऱ्याला शिलाची ओळख पटावी म्हणून जो फोटो दिला होता, तोच फोटो ब्लॅकथॉर्नच्या घरातून गायब होता. हे दोन पुरावे म्हणजे ब्लॅकथॉर्नच्या गुन्ह्याचा जिवंत पुरावा होते. आता त्याच्या सुटण्याचा कोणताही मार्ग उरला नव्हता.
आणि अखेर न्याय झाला. या कटात सामील असलेल्या प्रत्येकाला शिक्षा सुनावण्यात आली. सॅमी गॉन्झालेजला सतरा वर्ष, मध्यस्थ डॅनी रोचाला जन्मठेप, मारेकरी जोई डेल्टोरोला खुनाच्या आरोपाखाली दोषी ठरवण्यात आलं आणि या सगळ्याचा सूत्रधार ॲलन ब्लॅकथॉर्न याला दोन जन्मठेपेची शिक्षा झाली. अखेर शीलाला न्याय मिळालाच.
ही कहाणी फक्त एका गुन्ह्याची नाही, तर ती आपल्याला हे दाखवते की नियंत्रणाची विकृत लालसा किती भयानक रूप घेऊ शकते. एका माणसाचा अहंकार, त्याचं नियंत्रण गमावण्याचं भय दुसऱ्याचं जीव घेण्याचं कारण बनलं. आणि हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे की जेव्हा नियंत्रणाची ही विकृत गरज मारण्याचा परवाना बनते, तेव्हा काय होतं?